बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. दिनांक 6 रोजी रात्री 8:45 वाजेच्या सुमारास पिंपळनेर सटाणा रस्त्यावर हॉटेल विजयानंद जवळ महेंद्रा कॉन्टो गाडीने अचानक पेट घेतला. ही आग कशामुळे लागली हे अद्याप समजू शकले नाही. मात्र या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या गाडीतील चालक मालक रवींद्र विकास अहिरे हा हॉटेल विजयानंद समोर आपली महिंद्रा कॉन्टो गाडी पार्क करून समोर असलेल्या चेतन मेडिकलवर मेडिकल घेण्यासाठी गेला व थोड्या वेळात अचानक गाडीने पेट घेतला. गाडी पेटण्याचे कारण समजू शकले नाही. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. पिंपळनेर घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, PSI Chaure, PSI Bhushan Shewale, सर्व पोलीस कर्मचारी या ठिकाणी पोलीस बंदोबस्तासाठी उपस्थित झाले. या ठिकाणी अग्निशमन बंब नसल्याने गाडीला लागलेली आग विझवण्यासाठी व्यत्यय निर्माण होत होता. येथील नागरिकांनी फायर फायटर तसेच पाण्याच्या नळ्या लावून आग विझवण्याचा प्रयत्न केला. बराच उशिराने साक्री नगरपालिकेचा अग्निशामक बंब दाखल झाला. मात्र तोपर्यंत संपूर्ण गाडी जळून खाक झाली होती. यावेळी दिग्विजय अहिरराव तसेच बाबा फ्रेंड ग्रुपचे पप्पू पवार व त्यांच्या साथीदारांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी गाडी मालक रवींद्र विकास अहिरे याने प्रत्यक्ष आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले, गाडी फक्त घरून मेडिकल पर्यंत आणली, सटाणा रस्त्यावर विजयानंद जवळ पार्क केली, म्हणजे गाडी खूप गरम होती असे नाही. मी मेडिकलवर औषधी घेण्यासाठी थांबलो, तोपर्यंत मेडिकलवरील काही लोकांनी सांगितले की गाडीत काहीतरी जळत आहे. बघतो तोपर्यंत कुशन तसेच टायर वगैरे यांनी पेट घेतला. या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे गाडी जवळ जाण्याची कोणीही हिंमत करत नव्हते. नागरिकांना भीती वाटत होती, कदाचित गॅस किट असावे म्हणून गाडीजवळ कोणी जात नव्हते.
आज रात्री 8:45 वाजेच्या सुमारास पिंपळनेर सटाणा रस्त्यावरील हॉटेल विजयानंद बिअर बारजवळ बोलेरो कारने अचानक पेट घेतली.
सुदैवाने जीवितहानी झाली नाही.
पेट कशाने लागली हे मात्र अद्याप कारण समजू शकलेले नसले तरी पिंपळनेर सटाणा रस्त्यावर संपूर्ण भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. ही घटना आज 8:45 वाजेच्या सुमारास घडली. सदर गाडी मालक कोण आहे, तो कुठे गेला अद्याप लक्षात आलेले नाही. कळाली अचानक.
ती अचानक जळाली का काय झालं?
अचानक एकदम कोणी नव्हतं आणि बाहेर आलो.
का त्याच्यात सिलेंडर होतं का गॅसवर आहे ती?
पिंपळनेरचीच गाडी होती.
काय माहित नाही रे.
या इथं पंपवर डिझेल टाकलं.
असं म्हणजे गाडी डिझेल होती का पेट्रोल?
डिझेल होती ना.
नाही, दुसरे कागदपत्र नाही होते गाडी.
हा ना. थर्ड पार्टी तुम्हाला समोरून निघून मी आता फक्त डिझेल टाका इथं इथे होऊन गाडी चालेल बी नाही का.
आणि इथं लावली होती.
मेडिकलला गेलो, गोळ्या औषध घ्यावा, खोकला सर्दी राहिली म्हटलं तर काहीतरी लिहिली होती झालं ना. परत
बंद केली आणि लगेच
बंद केली, बंद केली, चला फक्त हे केलं.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं, काय जाऊ दे.
नाही नाही, काही नाही.
ते झालं, तू स्वतः
तुला काही झालं नाही, बाकीचं जाऊ दे.
नाही, घराजवळ राहिलं, तुम्ही काय केलं असतं?
नाही, काही नाही. तटे राहतात आपो.
हा, ते मग नाही त्याच्या साईडला लावायला.
घरापाशी काहीच नव्हतं. पाण्याची सोय नाही.
सदर गाडी फक्त उभी होती, लॉक करून मेडिकलला औषधे घेण्यासाठी गेले असता गाडीने अचानक पेट घेतला. तो पेट कशामुळे घेतला काही सांगता येणार नाही. गाडी पण काही एवढी गरम नव्हती, अचानकपणे अपघातग्रस्त झालं.
किती लोक होतात गाडीमध्ये तुम्ही?
गाडीमध्ये कोणी नव्हतं, मीच होतो. ती गाडी बाहेरून आग दिसत होती अचानक मध्ये, त्याच्यानुसार कळालं.
कसं कळालं गाडीमध्ये आग लागली? बाहेर म्हणजे बोनट बंद का?
नाही नाही, बोनट नाही, मध्ये कुशन वगैरे पेट घेतला, त्याच्यानंतर लक्षात आलं.
साधारण किती वाजता झाली घटना?
साधारणतः 9च्या आसपास झाली.
काय नाव आपलं?
रवी आहिरे.
ठीक.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.